साड्यांचे असे काही प्रकार आहेत जे नेहमी महाग दिसतात आणि एकदम क्लासी लुक देतात आणि या साड्या नेसणं आणि त्यांना मेंटेन करणं सुद्धा खूप सोपं असतं. त्यामुळे या साड्यांचे प्रकार नेमके कोणते लगेचच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सर्वात पहिली जी साडी आहे ती आहे चंदेरी सिल्क. चंदेरी सिल्क या प्रकारातल्या साड्या नेसायला खूप सोप्या असतात. शिवाय या साड्यांना अगदी लाईट वेट असल्याने त्या बऱ्याच वेळ जरी अंगावरती असल्या तरी अजिबात अवघडल्यासारख्या होत नाही आणि या साड्या जास्त हेवी वाटत नाहीत. दुसरा प्रकार आहे ऑर्गॅन्झा सिल्क. सध्या या साड्यांचा जबरदस्त ट्रेंड आहे. या साड्यांचं सूत जे आहे ते अतिशय मऊ असतं आणि आरामदायी असतं, त्यामुळे इतर साड्यांपेक्षा या साड्यांची किंमत जरा महाग असते. पण या ज्या साड्या आहेत त्या दिसताना खूप सुंदर आणि खूप क्लासी दिसतात आणि चापून चोपून सुद्धा बसतात. तिसरा प्रकार आहे raw silk sari. Raw silk प्रकारातल्या ज्या साड्या आहेत त्यांचा सुद्धा हल्ली खूप चांगला ट्रेंड चालू आहे. या प्रकारातल्या ज्या साड्या असतात त्या सुद्धा अंगावरती खूप सुंदर दिसतात, सोबतच त्या चापून चोपून बसतात आणि अगदी मऊसूत असतात. या साड्या ज्या आहेत त्या तुम्ही रोजच्या रोज सुद्धा नेसू शकता. दिसताना यांचा जो लुक आहे तो हेवी दिसतो, पण ॲक्च्युअलमध्ये या ज्या साड्या आहेत त्या खूप कम्फर्टेबल असतात. चौथा प्रकार आहे क्रेप साडी. तुम्हाला जर पार्टीवेअर लुक हवा असेल तर तुम्ही क्रेप साडीचा ऑप्शन नक्की ट्राय करू शकता, कारण पार्टी लुकसाठी हा ऑप्शन बेस्ट ठरतो. या साड्यांमध्ये खूप व्हेरायटीसुद्धा येते, सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादी डिझाईन नक्कीच निवडू शकता. पाचवा जो प्रकार आहे तो आहे शिफॉन साडीचा. शिफॉन साड्या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात. प्लेन शिफॉन साडी, त्यावरती प्रिंटेड ब्लाऊज आणि त्याला मॅच करणारी इंडो वेस्टर्न ज्वेलरी असं कॉम्बिनेशन केलं तर ते नेहमीच क्लासी दिसतं आणि या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही नेहमी चार चौघांमध्ये उठूनच दिसाल. लास्ट जो ऑप्शन आहे तो आहे टिश्यू silk saree. या साड्या खरं तर खूप महागही नसतात आणि दिसताना सुद्धा त्या खूप सुंदर दिसतात. तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी जान्हवी कपूरचा टिश्यू सिल्क साडीचा लुक जो आहे तो खूप व्हायरल झाला होता आणि तो लुकसुद्धा खूप सुंदर वाटत होता. त्यामुळे तुम्हाला जर सुंदर आणि क्लासी असं कॉम्बिनेशन हवं असेल तर टिश्यू सिल्क साडीचा पर्याय तुम्ही नक्की निवडू शकता. अशा पद्धतीने अशा कोणत्या साड्या आहेत ज्या दिसताना खूप एक्सपेन्सिव्ह आणि क्लासी दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.